तसेच महेश सारुंगे शेखर गायकवाड सहकारी ज्ञानेश्वर मोरे या ठिकाणी उपस्थित माहिती सालूमकेत व्यासपीठावर उपस्थित असणारे सारे मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सर्व कार्यकर्ते आणि ज्यांनी या महोत्सवाचं आयोजन केलं ते आमचे मित्र रामेश्वर आंगळे उपसरपंच आणि त्यांचे सारे सहकारी भगत मॅडम आणि त्यांच्या साऱ्या सहकारी आजच्या या सोहळ्याच्या निमित्तानं मी आपल्याला शुभेच्छा देतो है। आ वर्षी आहे आणि या शुभेच्छा देत असताना सालाबातप्रमाणे हा यंदाचा सातवा वर्ष आहे दरवर्षी हा कार्यक्रम एक महिन्यापूर्वीच सुरुवातीला होत असतो रामेश्वर आंग्रेनं मी दोन महिन्यापूर्वीच विचारलं की आपली तारीख निश्चित झाली का परंतु विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता असल्या कारणानं हा कार्यक्रम आजपासून सुरू होत आहे खरं ते एक सामाजिक बांधिलकी जपणारा हा आमचा कार्यकर्ता ग्रामपंचायतीच्या माध्यमातून विविध क्षेत्रामध्ये विविध कामं करून या खंजाडीच्या नोटचा विकास करण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करत असतो आजच्या ह्या महोत्सवाच्याच बरोबर दही अंडीचा सोहळा ही तालुक्याने आदर्श घ्यावा अशा प्रकारचा कार्यक्रम ते नेहमी करतात त्यांचे आम्ही साक्षीदार आहोत आणि वैयक्तिक त्यांचं शैक्षणिक असू द्या आरोग्यातल्या दृष्टिकोनातून असू द्या वृद्धापकाल्यांसाठी असू द्या वर्ष आणि आजपासून हा सोहळा या ठिकाणी सुरू आहे या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सांगू इच्छितोय की थोडासा भाजील आत्मविश्वास आमचा झाला नसता तर आज रामेश्वर आंगरे सरपंच म्हणून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले असते आणि त्यांनी जी परंपरा आपल्या पाच वर्षाच्या कालखंडात सुरू ठेवली ती परंपरा आजही त्यांनी तशी जपलेली आहे मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतोय त्यांच्या साऱ्या सहकाऱ्यांना धन्यवाद देतो आहे की तुम्ही रामेश्वर आंग्रे आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या सोबत राहा भविष्यामध्ये करण्यांसाठी जा जा ज्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी तो निश्चित कटबद्ध राहील अशी अपेक्षा त्यांच्याकडनं व्यक्त करतो आहे या उपक्रमाला लाख लाख सभेच्या देतोने थांबतो जय हिंद जय महाराष्ट्रजणी महोत्सव दोन हजार चोवीस आणि सातव्या वर्षात आपण येतोय आणि मला वाटतं मी नेहमी -ने एका व्यक्तीचं कौतुक करतो ते म्हणजे रामेश्वर आणि ती पूर्ण टीम उपसरपंच मागे आणि सदस्य अजून मागे आहेत परंतु ही टीम जरी इथे बसलेली मागे असली करंजाडेकरांसाठी काम करण्यासाठी पुढे असते हे मात्र नक्की तुमच्या पुढे सांगावं लागेल कुठल्याही फळाची कुठल्याही पदाची अपेक्षा न करता ही मंडळी काम करत आलेली आहे आणि पंधरा वीस वीस दिवस हे महोत्सव चालवणं सोपं नसतं आणि कंटिन्यू पाच पाच सात सात वर्षे हे महोत्सव चालवणं तर अजून कठीण असतं आणि अशा या कार्यक्रमासाठी आमचे लाडके नेते काशीनाथजी पाटील साहेब आमचे नाना आमचे मित्र साळुंकीजी आणि सगळीच मंडळी ही सगळी मंडळी प्रल्हादजी आणि सगळी मंडळी इथे उपस्थित आहेत आणि खरोखर कर, रामेश्वरजी मी नेहमी इथल्या आपल्या करंजाडीवासियांना सांगत असतो की मी त्याला कधी माझी सरपंच म्हणून बोलतच नाही तोच सरपंच आहे सरपंचासारखीच कामं करतो म्हणजे पद नसून पण कशी कामं केली पाहिजे आणि सगळ्यांना घेऊन कशी कामं केली पाहिजे अतिशय साधा माणूस दिसतोय तर साधा आहे थोडाफार कडक आम्ही बघितलं या इलेक्शनला परंतु अतिशय चांगली कामं आणि करंजाडेवासीयांना मला वाटतं एका जागी जागा नसूनसुद्धा एवढ्याशा जागेत एवढं सगळं बसवणं ही पण काही सोपी गोष्ट नाही आहे आणि त्याच्यात स्टॉल बिल आणि एका जागी सगळं काही मिळेल गेल्या वर्षी मी बघितलं आठ दिवस होतं त्याचं आठशे दहा पंधरा मग वीस असे दिवस आम्ही पोलीस स्टेशनला थोडे थोडे वाढवून घेतले परंतु हे सगळं त्याचा रोजचा बघता म्हणजे रोजचा वाढता प्रतिसाद बघता हे सगळ्या गोष्टी कराव्या लागतात आणि त्यामुळेच हे सगळं केलं तर नक्कीच करंजाडेकरांनी याचा नक्कीच लाभ घ्यावा आपली मुलं चिमुकली मुलं किंवा आपल्या घरी काय काय आम्ही येतानाच लोणच्याचं चा स्मेल चांगला बघितला आमच्या काशीनाथ पाटील साहेबांना आवडला आता जाताना कदाचित मिरची किंवा कसलं तरी लोणचं घेऊन जातील असं मला वाटते आता आम्ही बघू आणि सोबत आम्हाला पण एक एक छोटी बॉटल ते घेतील अशी अपेक्षा आहे ना हे नक्कीच करतील कारण ते आमचे नेते एकमेव हो आमचे नेते असे आहेत की त्यांच्याकडे आम्ही तरुण मंडळी आमच्या शंकाकुशंका मांडू शकतो त्यामुळे आम्ही हसत हसत बोलत असतो आणि मी पत्रकार बंधूंचं देखील स्वा मनापासून तुमचं कौतुक करतो की आपण या सगळ्या बातम्यांना उजाळा देत असतात आणि खास करून ज्या करंजाडेकरांचे प्रश्न आता इलेक्शन आले की मस्त रस्ता चकचकीत दिसायला लागले पाच रस्ता आत्ताच चकाचक दिसायला लागले आणि हेच रस्ते मला वाटतं कदाचित खूप वर्ष आधीसुद्धा झाले असते परंतु ठीक आहे आम्हाला सुद्धा कामं महत्वाची आहेत त्या चांगली कामं केली तर आम्ही शंभर टक्के पाठीशोत आणि त्या चांगल्या कामांचं कौतुक देखील करायला आम्ही मागे पडणार नाही हे देखील तुमच्या साक्षीनं समोर सांगतो पुन्हा एकदा या महोत्सवाला मनापासून शुभेच्छा देतो आणि रामेश्वर आणि पूर्ण टीम मी मनापासून तुमचं देखील कौतुक करतो की अशीच कार्यक्रम आपण घेत राहा त्यानिमित्तानं आपण नागरिकांशी टचमध्ये राहतो नागरिकांचे जे जे प्रॉब्लेम्स आहेत आणि इथे मला वाटतं सांस्कृतिक महोत्सव देखील आपले बरेचसे कार्यक्रम हां म्हणजे ते आहेतच परंतु आता येताना एक वेगळा आम्ही एक आमचं हे बघितलं की आल्या आल्या स्वागत आपली महाराष्ट्राची परंपरा जे आपले चिमुकले आहेत वारकरी संप्रदाय इथे आम्हाला दिसलं त्यांचं देखील मनापासून कौतुक करतो आणि पुन्हा एकदा मनापासून येणाऱ्या नवीन वर्षाच्या इथेच तुम्हाला शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो जय महाराष्ट्र गरजाटी सामाजिक शैक्षणिक सांस्तिक विकास मंडल आयोजित महोत्सव गरजाडे महोत्सव दोन हजार चोवीस एक मोठ्या जल्दोषात आनंदाच्या वातावरणात तिकडे आज उद्घाटन झालेले माननीय मुलांचे भाग्य विजाते आमचे मार्गदर्शक आणि जी जिथे ताई द्यायचे ताई असे आमचे मात्रे म्हात्रे यांच्या हस्ते शुभ उद्घाटन झालेलं आहे मुक्तीला आमचे दुसरे मार्गदर्शक जे असे नेते कश्वर पाटील साहेब यांचे सभे होतात साऱ्या कार्यकर्त्यांचे सहकार्याने सगळ्या पद्धतीच्या साक्षीने आज इकडे मोठ्या उत्साहात उद्घाटन झालेलं आहे आज इकडे आपण बघतो आहे इकडे करंजड्यामध्ये ते समुद्रचा परिसर असेल तिथे लोक उचवडून गर्दी वाहत आहे आता आज बघतोय आपण आणि एक मनोरंजी मनोरंजनाची इकडे रेलचेल खाद्य संस्कृतीचं इकडे समंग वास हा एक ठरवलेला आहे आणि सांगायचं वाटतं इथे कर्नाटक बंजू बंजकृषी असेल त्यानंतर इथं परिसर असेल मग इकडचा उलवा भाग असेल किंवा इकडे आपण पुढे गेलात भाग इकडचा हा इकडचा भाग असेल त्या साऱ्या भागातून इकडे नागरिक इकडे येऊ इच्छितात आणि त्याप्रमाणे इकडे येऊन इथे त्या महत्त्वाचा इकडे आस्वाद घेतात खरोखरच आम्हाला खूप आनंद वाटतोय की या नगरीत आम्ही काहीतरी या मंडळाच्या माध्यमातून देणं आया आ, आ या विशेष बाबीतून एक समाजासाठी काहीतरी आपण करतोय की बाप समोर घेऊन आम्ही हे सगळे आमचे इकडे काम करत आहेत आपण आम्ही नेहमीच बघतो की दरवर्षी आपण इकडे जयंडी उत्सव असेल त्यानंतर इकडे शिवजयंती उत्सव असेल त्यानंतर इकडे आपलं विविध जे सामाजिक उपक्रम कार्यक्रम लाभला असतो त्याचाच भाग म्हणजे सरण महोत्सव हा मोठ्या उत्साहा आता संपन्न होत आहे आणि एकदा सात तारखेपासून ते एकतीस तारखेपर्यंत रोज इकडे विविध प्रकारचे इकडे उपक्रम राबवले आहेत त्याच्यामध्ये सांस्कृतिक त्याच्यामध्ये मग खेळांचे असतील त्यानंतर आता विशेष करून महिलांसाठी इथे पैठणीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे भव्य असा आहे त्यानंतर आमच्या कर्नाटकचं भूषण म्हणून करंजाडे विशेष करंजाडे हा एक मोठा उ कार्यक्रम का उपक्रम घेतलेला आहे मग तमाम महिलांना आम्ही इकडे आवाहन करतो की इकडे आपण सहभागी होऊन त्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि आपण पार्टिसिपेट करून इथल्या आपण कर्नाटकच्या एक सर्व समभाव पुढे जाऊन सगळ्यांनी एक घेऊन सगळ्यांनी उपक्रम रामावा आणि आवाहन करतो करंजे सामाजिक शैक्षणिक व सांस्कृतिक विकास मंडळ हा गेल्या सात वर्षापासून हा उत्सव इथे साजरा करत असतो हे करंजडेच्या लोकांसाठी एक पर्वणीच असते आमच्या करंजडेमध्ये गार्डन त्यांच्या स खेळाची काही व्यवस्था नाही पण त्यांच्या एक त्यांना मनोरंजन मिळावं यासाठी आमचे माजी सरपंच श्री रामेश्वरजी आंग्रे व त्यांची संपूर्ण टीम ने ही नेहमी आग्रही असते तर ह्या महोत्सवाबद्दल मला एवढंच सांगायचं आहे की ही सगळी जे हा जो सगळा घाट घातला आहे तो तुमच्या मनोरंजनासाठी आहे तर तुम्ही इथे या आणि इथे याचा आस्वाद घ्या त्याचप्रमाणे आम्ही इथे मिसेस करंजडे प्रतियोगिता आयोजित केलेली आहे त्याचप्रमाणे इथे पैठणीचा पण इथे खूप मोठा कार्यक्रम होणार आहे तर मी तरंजेच्या महिलांना विशेष करून इथे सांगू इच्छिते की तुम्ही घरी बसून ऑन ऑनलाईन तर तुम्ही बघताच लाईव्ह तर तुम्ही बघताच पण इथे लाईव्ह तुम्ही या तुम्हाला आम्ही ऑपॉर्च्युनिटी देतो आहे तुमच्यामधले जे सुप्त गुण आहे त्या आम्ही इथे आमच्या ह्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून बाहेर काढायचा प्रयत्न करतो आहे तर मी तुम्हा सर्वांना विनंती करते की तुम्ही सर्वांनी या बालगोपालांना पण घेऊन या इतके छान छान पाळणे लागले आहे आणि पुढचे स्टॉल आहे तर सगळ्यांनी येऊन इथे परिवारासकट इथे याचा आस्वाद घ्या धन्यवाद